शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त 300 मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.
नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर दर्शक हो, दालवडी येथील ग्रामस्थांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. धोंबलकोडीचे पाणी दालवडीच्या बंधाऱ्यात न सोडल्यास आत्मदहन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. या ठिकाणी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनसाठी त्यांनी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर काय सांगाल, आपण आत्मदहनाचा इशारा दिला?
आम्ही गेले महिनाभर संबंधित अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट करतोय. आज सोडतो, उद्या सोडतो, पण आम्हाला पाणी अद्याप सोडलेलं नाही. आम्ही आज सकाळपासून त्यांच्या ऑफिसला थांबलो, पण आमची अजिबात अजून गाठ घेतलेली नाही. आम्हाला म्हणतो सोडतो सोडतो, तर उद्या म्हणला 11 वाजता येतो, पण अजूनही आम्हाला काय वाटत नाही की आम्हाला पाणी येईल म्हणून. आमची जनावरांना, शेळ्या
कधी आपण निवेदन दिलं तर कुठे दिलं तर निवेदन की पाणी सोडलं?
आम्ही 3/2ला, 3/2, 3/2ला, हा, 3 फेब्रुवारीला त्यांच्या ऑफिसला पाणी मागणी अर्ज दिला होता सर्व ग्रामस्थांच्या सह्या घेऊन.
ऑफिसला?
धोंबलकोडी कॅनॉलच्या ऑफिसला दिला होता, फलटणच्या. तर आम्हाला नुसतं खेळावलं जाते पाणी, बाकीच्या गावांना सुटते, आम्हाला दोन दोनच फक्त आमचे बंधारे भरून द्यावीत अशी आमची अपेक्षा आहे.
3 फेब्रुवारी नंतर तुम्ही त्यांना परत कधी भेटला?
दोन जवळजवळ आठवड्याने भेटतोय, शनिवार रविवार भेटतोय. शनिवार रविवार भेटलं की ती काय साईटवर इकडे तिकडे गेले, परत सुट्टी आम्हाला. आता आम्हाला म्हणजे असे दादच कोण तिथं देणार. सकाळी आम्ही गेलो, सकाळी साहेब म्हणला थांबा तुम्ही सोमवारपर्यंत पाणी सोमवारी सोडू. पाणी बंद झालं, आम्हाला पाणी कधी येणार नेमकं? आणि आमची जनावरं, शेळ्या मेंढ्या, पिकं बिकं सगळी जळून खाक होण्याच्या मार्गावर आहेत. तरी आमचं आम्हाला गुरुवारपर्यंत त्यांनी पाणी सोडावं अशी आमची अपेक्षा. न दिल्यास आम्ही आत्मदहन करणार म्हणजे करणारच कोणत्याही परिस्थितीत.
तर पाहिलं की नुकताच आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाची दाहकता निर्माण झालेली आहे. पशुपक्ष्यांसाठी पाण्याची गरज आहे त्या ठिकाणी. त्यामुळेच दालवडीतील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांची मागणी आहे की धोंबलकोडीतील पाणी बाणगंगा नदीमध्ये सोडून ते दालवडीच्या जे स्मशानभूमी आहे तेथील बंधाऱ्यापर्यंत ते पाणी पोचलं पाहिजे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.